यानंतर बघूया पुढची एक ब्रेकिंग बातमी. बडोदा J N P T महामार्गावर महाराष्ट्रातला सर्वात लांब बोगदा तयार करण्यात आला आहे. बदलापूर ते पनवेल असा सव्वा चार किलोमीटर लांबीचा हा बोगदा आहे. या बोगद्याचं काम पंधरा महिन्यांच्या विक्रमी कालावधीमध्ये पूर्ण करण्यात आलंय. या बोगद्यामुळे बदलापूर आणि नवी mumbai ला एक नवीन कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. हा बोगदा बावीस मीटर रुंद असून त्यामध्ये चार मार्गिका असणार आहेत. सध्या बोगद्याच्या आतमध्ये प्लास्टरिंगचं काम सुरू असून त्यानंतर रस्ते आणि अन्य कामं केली जाणार आहेत. बदलापूर ते पनवेल हा प्रवास अवघ्या दहा मिनिटांमध्ये करता येणं शक्य होणार आहे. तर बदलापूर ते mumbai हा प्रवास अटल सेतू मार्गे अवघ्या तीस ते चाळीस मिनिटांमध्ये करता येणार आहे.
बदलापूरच्या विकासाला खरी दिशा मिळेल. बदलापूरकरांना किंवा अंबरनाथकरांना सुद्धा चाळीस मिनिटांमध्ये आपण सी एस टीला पोहोचू. जे एन पी टीच्या बरोबर आपण अटल सेतूला जोडला जातोय आणि चाळीस मिनिटांमध्ये बदलापूरचा नागरिक हा बिना ट्रॅफिकनी mumbai मध्ये प-, प्रवास करू शकेल. शीळफाटा विसरून जातील. बदलापूरला एक सगळ्यात चांगलं दळणवळणाचं आणि उत्पन्नाचा सोर्स व्हायला हा मार्ग आहे.
Zee twenty-four Taas.